ठाणेदार आजिनाथ मोरे यांची धडाकेबाज कारवाई. गौरी धाब्यावर धाड, 11,000 रुपयांची अवैध देशी विदेशी दारू मुद्देमाल जप्त. दिनांक 12 जुलै रोजी बुलढाणा गुन्हे शाखा यांनी जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कळंबेश्वर थार रस्त्यावरील हॉटेलवर अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानं 3660 रुपयांची दारू जप्त केली होती. तेव्हा आपल्या पोलीस स्टेशन हद्दीत काही ठिकाणी अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती ठाणेदार आजिनाथ मोरे यांना मिळाली. यावरून रात्री गस्त घालत असताना वरवंड शिवारात गौरी धाब्यावर अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री होत असल्याची माहिती मिळताच गौरी धाब्यावर धाड टाकून आरोपी संतोष दवंगे, राहणार वरवंड, यांच्या ताब्यातून 11,000 रुपयांची देशी विदेशी दारू मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध कलम 65 प्रमाणे कार्यवाही केली. यावेळी ठाणेदार आजिनाथ मोरे यांच्यासह police constable Vishnu Nikam, police constable Devendra Ingale, police constable Praful Deshmukh, police constable Madhav Kale या कार्यवाहीत सहभागी होते. ठाणेदार अजिनाथ मोरे नेहमीच ॲक्शन मोडवर असताना गुन्हेगारी क्षेत्रावर त्यांनी चांगलाच वचक निर्माण केला, परंतु काही चोरट्या मार्गानं अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.